श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात पाहणार आहोत ते म्हणजे चातुर्मास कधीपासून सुरू होणार आहे, कधी संपणार आहे आणि चातुर्मासामध्ये काय करावे, काय करू नये याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक वर्षी 4 महिने असे असतात की ज्या 4 महिन्यामध्ये कोणतीही शुभकार्ये केली जात नाहीत आणि याच 4 महिन्यांना चातुर्मास म्हटलं जातं. बघा, आषाढ महिन्याचे 20 दिवस, श्रावण, भाद्रपद, आश्विन हे 3 पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस, तर असा हा चातुर्मास असतो. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मास जो आहे तर तो सुरू होतो. आषाढी एकादशीला म्हणजेच देवशयनी एकादशीला चातुर्मास सुरू होऊन तो कार्तिक शुक्ल एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला संपतो, ज्याला आपण देव उठणी एकादशी म्हणत असतो. जेव्हा चातुर्मास संपतो तेव्हा सूर्य जो आहे तर तो तूळ राशीत येतो. देवशयनी एकादशीला देव झोपतात आणि प्रबोधिनीला ते उठतात अशी सुद्धा धारणा आहे. तर असा हा जो चातुर्मास आहे तर यामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे असतात, काही गोष्टी आवर्जून कराव्यात तर काही गोष्टी ह्या अजिबात करू नयेत. तर बघा, शेतातील पेरण्या ज्या आहेत तर त्या ज्येष्ठ महिन्यामध्ये होतात आणि कार्तिक महिन्यामध्ये त्याची मळणी होती, म्हणजे काय, असा हा चातुर्मास असतो. चातुर्मासातील श्रावण महिना जो आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या चातुर्मासामध्ये अनेक व्रत उपासना केल्या जातात. देवांच्या या निद्रा काळात असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. असुरापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने या चातुर्मासामध्ये काही ना काही व्रत अवश्य करावे असे धर्मशास्त्र सांगते. आता बघा, काही जण जे आहेत तर ते काय करतात तर या चातुर्मासामध्ये एकाच पानावरती जेवण करणे किंवा एक वेळेस जेवण करणे, न मागता जेवढे मिळेल तर तेवढेच खाणे, म्हणजे जेवण करताना कोणतीही वस्तू ते मागून घेत नाहीत. एकदाच सर्व पदार्थ जे आहेत तर ते ताटात वाढून घेणे किंवा सर्व पदार्थ एकत्र करून जेवणे. तर असे स्वतःचे जे काही नियम आहेत तर ते सुद्धा आपण बनवू शकतो. कित्येक महिला ज्या आहेत तर त्या चातुर्मासामध्ये धरणे पारणे नावाचे व्रतसुद्धा करत असतात. यामध्ये एक दिवस भोजन केलं जातं, दुसऱ्या दिवशी उपवास असतो, तर असे 4 महिने केले जाते. कित्येक स्त्रिया ज्या आहेत तर त्या 1 किंवा 2 धान्यावरती राहतात, म्हणजे 1 किंवा 2च धान्य ठरवायची आणि तेवढीच फक्त हे 4 जे महिने आहेत तर त्यामध्ये खायची.
चातुर्मासाचा काळ जेव्हा सुरू होतो तर तेव्हा काही जण बेडवरती झोपत नाहीत, म्हणजे 4 महिने ते जमिनीवरती झोपतात. आणि श्रावण महिना जो आहे तर तो या चातुर्मासामध्ये येत असतो आणि श्रावण महिन्यामध्ये सर्वांना माहीत आहे की शिवांची भक्ती केली जाते. तर आपण या 4 महिन्यामध्ये जेवढी जमेल तर तेवढी आपण भक्ती करायची आहे, आराधना करायची आहे. आता कोणकोणत्या गोष्टी आपण या 4 महिन्यामध्ये करायच्या आहेत, तर सत्कर्म करावं, तुम्हाला जेवढ्या चांगल्या गोष्टी करता येतील तेवढ्या करायच्या आहेत. दानधर्म करायचा आहे, संत दर्शन करायचं आहे, यथाशक्ती तुम्ही दानधर्म करा. तुम्हाला जेवढं शक्य आहे तुमच्या आर्थिक कुवतीनुसार जे गरीब आहेत, गरजू आहेत तर अशा व्यक्तींना तुम्ही दानधर्म करू शकता. मग तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा एखाद्याला पैशाची मदत करा. काही वस्तू आहेत, भांडी आहेत तर ते सुद्धा तुम्ही दान स्वरूपामध्ये एखाद्याला देऊ शकता. तसेच उपवास, ध्यान, जप, पवित्र नद्यामध्ये स्नान करणे तर या गोष्टीसुद्धा या चातुर्मासामध्ये केल्या जातात. धार्मिक विधी जर या चातुर्मासामध्ये केले तर भगवान नारायणाची कृपा प्राप्त होऊन आपल्याला वरदानसुद्धा मिळत असते. चातुर्मासामध्ये काही लोक जे आहेत तर ते राजसिक व तामसिक भोजनाचा त्याग करतात आणि यावेळी ब्रह्मचर्याचे पालन करण्याचा सुद्धा सल्ला दिला जातो. म्हणजे जे तामसिक अन्नपदार्थ आहेत जसं की कांदा लसूण असेल, मांसाहार असेल तर हे अन्नपदार्थसुद्धा काही लोक या 4 महिन्यामध्ये खाणे टाळतात. या काळात भगवान विष्णू, माता लक्ष्मी, शिव, पार्वती, राधाकृष्ण, पितृदेव आणि श्री गणेश तर यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर सत्संग केला जातो. चातुर्मासामध्ये दान करणे हे विशेष फलदायी मानले आहे, कारण ते जीवन, संरक्षण आणि आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पिंडदान किंवा तर्पण करणे सुद्धा अतिशय उत्तम मानले जाते. यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात. तर या गोष्टी तुम्ही या चातुर्मासामध्ये करू शकता. परंतु कोणत्या गोष्टी आपण चातुर्मासामध्ये करू नयेत, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे विष्णू जे आहेत तर ते योगनिद्रेत जातात. जे देवशयनी एकादशीला योगनिद्रेत गेल्यानंतर पुन्हा देवउठणी एकादशीलाच निद्रेतून बाहेर येतात. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे या 4 महिन्यामध्ये कोणतंही शुभकार्य केले जात नाही. म्हणजे असं म्हटलं जातं की जर शुभकार्य केले तर विष्णूंचे आशीर्वाद मिळत नाहीत. म्हणून विवाह असतील, मुंज, वास्तुशांत, गृहप्रवेश तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या वर्ज्य केल्या जातात. तसेच केस कापणे, दाढी करणे किंवा काळे वस्त्र परिधान करणे तर या गोष्टीसुद्धा या 4 महिन्यामध्ये बरेचसे लोक जे आहेत तर ते पाळत असतात. अनैतिक कृत्यांपासून या 4 महिन्यामध्ये दूर राहावे. तसं बघायला गेलं तर अनैतिक कृत्य हे कधीच करू नये, परंतु या चातुर्मासामध्ये आवर्जून अनैतिक कृत्य करू नये. तसेच अनावश्यक प्रवास करणे सुद्धा टाळावे. तुम्हाला जर गरज नसेल तर विनाकारण प्रवाससुद्धा या 4 महिन्यामध्ये करू नये.
तेलकट जे पदार्थ असतात, मसालेदार पदार्थ असतात किंवा दही, दूध, वांगी, पालेभाज्या किंवा सुपारी, तामसिक अन्न, लिंबू, मिरची, डाळिंब, नारळ, उडीद डाळ, हरभरा डाळ, तर हे पदार्थसुद्धा आपण या 4 महिन्यामध्ये खाऊ नयेत. हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे की काय खावे काय खाऊ नये, परंतु हे पदार्थ जे आहेत तर ते शक्यतो टाळावेत. तसेच मुळासुद्धा या 4 महिन्यामध्ये खाल्ला जात नाही. तसेच श्रावणामध्ये पालेभाज्या, भाद्रपदामध्ये दही, अश्विन महिन्यामध्ये दूध, कार्तिक महिन्यामध्ये कांदा, लसूण, उडीद डाळ, तर इत्यादी गोष्टींचा आपल्याला त्याग करायचा आहे असे सुद्धा सांगितले जाते. तसेच चातुर्मासामध्ये परअन्न म्हणजे दुसऱ्याने जर तुम्हाला काही खायला दिले तर ते खाऊ नये, मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, काश्याचं जे भांडं असतं तर त्या भांड्यामध्ये या चातुर्मासामध्ये जेवण करू नये, कोणाशीही खोटे बोलू नये. तसेच तुम्ही अगोदर सांगितल्याप्रमाणे जमिनीवरती झोपायचं आहे, म्हणजे बेडवरती न झोपता तुम्ही जमिनीवरती झोपायचं आहे. परंतु फक्त जमिनीवरती झोपायचं नाही, तर नेहमी आपल्याला या 4 महिन्यामध्ये अंथरुणावरती झोपायचं आहे. म्हणजे बघा, काही जणांना सवय असते की जे डायरेक्ट जमिनीवरती झोपतात, कधी कधी कंटाळा आला, आळस आला तर असं करू नका. तर तुम्हाला जमिनीवरती काहीतरी अंतरायचं आहे आणि त्यावरती झोपायचं आहे. डायरेक्ट काहीही न अंतरता आपल्याला जमिनीवरती झोपायचं नाही. आता गोंदवलेकर महाराजांच्या म्हणण्यानुसार माणसाने चातुर्मास कसा पाळावा, तर आपल्यातील एक दुर्गुण म्हणजे आपल्यामध्ये जे काही वाईट गुण आहेत तर त्यापैकी एक वाईट गुण जो आहे तर तो आपण या 4 महिन्यामध्ये सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. रागावर नियंत्रण ठेवायचं आहे, आपलं मन शांत ठेवायचं आहे. ज्याप्रमाणे आपण एखाद्याकडे गेलो तर विचारतो की या पदार्थामध्ये कांदा लसूण नाही ना, माझा चातुर्मास आहे. जसा कांदा लसूण आपण वर्ज्य केलेला आहे तर तसाच आपला रागसुद्धा वर्ज्य करायचा आहे, आपले वाईट गुणसुद्धा वर्ज्य करायचे आहेत. आणि हे 4 महिने आपले जे वाईट गुण आहेत तर ते आपल्याला जर सोडता आले तर ते पुढे आपल्याला वर्षभर सोडता येतील का, तर असा प्रयत्न आपल्याला करायचा आहे आणि नंतर ते जन्मभर सोडायचे आहेत. तर असा चातुर्मास करावा असे गोंदवलेकर महाराज म्हणतात. त्यामुळे आपल्यातील जर एखादा वाईट गुण सोडता आला तर तुम्ही या 4 महिन्यामध्ये नक्की तो सोडावा. चातुर्मास जो आहे तर तो व्रत तपचर्या करण्यासाठी अत्यंत खास असा मानला जातो. तसेच या महिन्यामध्ये आरोग्याच्या समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा वाढतात आणि म्हणूनच आरोग्य आपले चांगले राहावे म्हणून काही वस्तू खाणेसुद्धा आपल्याला टाळायचं असतं, जसं की आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे.